श्लोक 25वा. लभन्ते ब्रह्मनिर्वाणं ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रताः. अर्थ, ज्यांची सर्व पापे नष्ट झाली आहेत, ज्यांचे सर्व संदेह दूर झाले आहेत, ज्यांनी आत्मसंयमन केलेले आहे आणि जे सर्व प्राणीमात्रांच्या हितासाठी झटत आहेत, ते अति इंद्रियार्थदर्शी लोक ब्रह्माची शांती प्राप्त करतात. विवरण. मागील श्लोकात अंतःसुख, आराम व प्रकाश म्हणजेच ज्ञानप्राप्ती ज्याला झाली आहे ते योगी ब्रह्मभूत होऊन ब्रह्मात विलीन होतात असे भगवंतांनी सांगितले आहे. मागील श्लोकाप्रमाणेच याही श्लोकात ब्रह्मनिर्वाणाला कोण जातात त्यांची काही लक्षणे सांगितलेली आहेत. यतात्मानस, ज्याचे शरीर, मन, बुद्धी इंद्रियासह वश झालेले आहेत. छिन्नद्वैधा, ज्याचे संशय संपूर्णपणे समाप्त झालेले आहेत. क्षीणकल्मषाः, ज्यांचे संपूर्ण दोष किंवा पाप नाहीसे झाले आहे. या श्लोकात वरील तीन शब्द फारच महत्त्वाचे आहेत. पैकी यतात्मान नित्य सत्यतत्वाच्या प्राप्तीचा म्हणजेच ब्रह्माच्या प्राप्तीचा दृढ निश्चय असल्याने या साधकांना शरीर, मन, इंद्रिये, बुद्धी वश झाली आहेत, कारण त्यांचे ठिकाणी रागद्वेषादी द्वंद्वाचा संपूर्णपणे अभाव झालेला आहे, ते त्यांच्याकडे अजिबात नाही आहेत. यांची प्रत्येक क्रिया दुसऱ्याचे हित करणारीच असते. सामान्य लोक केवळ स्वतःचा विचार करतात, ते स्वतःसाठी जगतात आणि त्याचमुळे त्यांच्यामध्ये रागद्वेष, कामक्रोध असे दोष अंतर्भूतच असतात. मात्र ऋषी किंवा योगी हे आपले शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय या गोष्टी आपल्या समजत नाहीत. ते या सर्व गोष्टी इतरांसाठी उपयोगात आणतात. ते सावध चित्त साधक यतात्मानः असे असतात, म्हणजेच संयमी असतात. यतात्मान म्हणजे संयमी असं आपण वर पाहिलेलं आहे. छिन्नद्वैधा, जोपर्यंत परमात्मा प्राप्तीचा दृढ निश्चय मनात होत नाही तोपर्यंत साधकाचे मनात द्विधा स्थिती असते. मात्र एकदा का दृढ निश्चयाने साधक आपल्या साधनेत कोणताही संशय, विकल्प, भ्रम असा शिल्लक ठेवत नाही आणि आपली साधना निसंशय, निसंदिग्धपणे तत्पर राहून करीत राहतो, त्याचे संदेह व द्वैत नष्ट होते. क्षीणकल्मषाः, जे निष्पाप आहेत, ज्यांची पापे नाहीशी झाली आहेत. प्रकृतीशी मानलेला प्रत्येक संबंध दोषयुक्त असतो, कारण प्रकृतीचे कार्य शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी इत्यादीशी संबंधित असते. त्यांचा संबंध दोष व पापयुक्त असतो. परंतु हा साधक या सर्वांशी आपला संबंध मानत नसल्याने तो दोषमुक्त व पापमुक्त होऊन निर्विकार होतो. सर्व भूतहिते रताः. संपूर्ण गीतेमध्ये म्हणजे 18 अध्यायात हे पद दोनदा आलेले आहे. ते या श्लोकात आहे आणि अध्याय 12 मध्ये श्लोक 4 मध्ये हे आहे. सांख्ययोगाचा म्हणजेच ज्ञानाच्या सिद्धीत व्यक्तित्वाचा अभिमान मुख्य बाधक गोष्ट आहे. त्याला समाप्त करून तत्वात म्हणजे परमतत्वात आपल्या स्वाभाविक स्थितीचा अनुभव करण्यासाठी संपूर्ण प्राणीमात्रांच्या हिताचा भाव मनात असायला लागतो. तो अत्यंत आवश्यक आहे, कारण ही स्थिती किंवा हा भावच व्यक्तित्वाला म्हणजे मी कोणीतरी आहे या गोष्टीला समाप्त करण्याचे सुगम म्हणजे सोपे असे साधन आहे. ते सर्वत्र परिपूर्ण अशा परमात्म तत्वाशी अभिन्नतेचा अनुभव घेतात, म्हणजे तो आणि मी वेगळा नाही या गोष्टीचा अनुभव घेतात. एखादी गोष्ट आपण आपली म्हटली की त्याबद्दल आपल्या मनात प्रेम, आसक्ती, आपलेपणा उत्पन्न होतोच. असाच आपलेपणा सर्व भूतांच्या ठिकाणी निर्माण झाला की सर्वांचे हित होईल अशीच गोष्ट आपल्या हातून होत राहते. त्यातून सर्वांना सुख मिळावे असेच वाटत राहते, तसेच बोलणे घडते आणि तसेच वागणे सुद्धा घडते. अशा रीतीने सर्वांचे ठाई आणि सर्वांचे हितात प्रीती उत्पन्न झाली की मग स्वार्थभाव सहजतेनेच नाहीसा होतो. ऋषयः, ऋष म्हणजे ज्ञान. त्या ज्ञानाला महत्त्व देणारे किंवा ज्यांचे ठाई ते ज्ञान आहे ते ऋषी. मागे एकदा आपण ऋषींची व्याख्या पाहिली होती, पण प्रत्येक शब्दाला अनेक अर्थ असतात, तसा इथे ऋषीचा अर्थ वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे. प्राचीन काळात अनेक ऋषींनी गृहस्थाश्रमात राहून परमतत्वाला प्राप्त केले होते. प्रापंचिकाने व्यवहारात विवेकाने वागून परमतत्व प्राप्त करण्याची साधना करावी. समर्थांनी हाच विचार दासबोधात खूप विस्ताराने सांगितला आहे. ते म्हणतात, प्रपंच करावा नेटका, मग साधावे परमार्थ विवेका. आजच्या काळातही हे करणे माणसाला सहज शक्य आहे.
प्राचीन काळात वशिष्ठ, अत्री, याज्ञवल्क्य, अगस्ती, गौतम इत्यादींनी हे सर्व साध्य केले होते. ते प्रापंचिक ऋषी सर्व भूतहिते रताः यासाठी सदैव तत्पर असेच होते. तर अलीकडच्या काळातील एकनाथ महाराज, नामदेव, सावतामाळी, कबीर यांनी प्रपंचात राहून आत्महित व सर्व भूतांचे हित यांचा विचार प्रत्यक्ष कृतीत आणलेला होता आणि त्याच्या अनेक गोष्टी आपल्याला माहिती पण आहेत. खरे तर ब्रह्म सदा सर्वदा प्राप्त आहे, परंतु परिवर्तनशील शरीरादिशी आपले ऐक्य मानल्यामुळेच मनुष्य ब्रह्मापासून विमुख राहतो. म्हणून जेव्हा शरीरादी उत्पत्ती आणि विनाशशील वस्तूंशी संबंध विच्छेद होतो तेव्हा संपूर्ण विकार व संशय नष्ट होऊन सर्वत्र परिपूर्ण अशा ब्रह्माचा अनुभव येतो. निर्वाण ब्रह्मात आत्मा परमात्मा असा भेद राहत नाही. भगवंत अर्जुनाला असा उपदेश करत आहेत.